स्वप्न तीच खरी जी तुम्हाला झोपेचं भान विसरवतात. ध्येय लहान असो वा मोठं, प्रयत्न मात्र प्रामाणिक असले पाहिजेत. यश थोडा उशिराने मिळतं, पण त्याचा गंध कायम राहतो. मनात सकारात्मकता असेल तर जग जिंकता येतं. प्रत्येक अपयश एक नवीन सुरुवात असते. सत्य बोलायला धैर्य लागतं आणि ते फार थोड्यांकडे असतं. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजेच यशाच्या वाटेवर पहिलं पाऊल. माणूस मोठा त्याच्या विचारांनी होतो, उंचीने नव्हे. वेलांटीला वेळ लागतो, पण ती चढतेच, तसंच यशही हळूहळू मिळतं. कधीच हार मानू नका, कारण शेवटचं पान अजून उघडलं नाही. चांगुलपणाची फळं उशिराने मिळतात, पण ती गोड असतात. शब्दांचा वापर विचारपूर्वक करा, ते जखमा करतात. मनातली शांतता हीच खरी श्रीमंती आहे. एखादी संधी चुकली तर दुःख नका करू, पुढची संधी त्याहून मोठी असेल. प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही आणि शिका त्याच चुका पुन्हा टाळायला. ज्याचं मन मोठं असतं त्यांना नेहमीच आदर मिळतो. भूतकाळाकडे पाहून रडू नका, वर्तमान सुंदर बनवा. थोडंसं थांबा, स्वतःला समजून घ्या आणि मग पुढे चला. विचार बदला, जीवन आपोआप बदलेल. कोणीच परिपूर्ण नसतं, पण प्रयत्न मात्र परिपूर्ण असावेत. जीवन हे शिकण्याची शाळा आहे, रोज नवीन धडा असतो. सत्य अजून जिंकलं नाही असं होतं, पण ते हरलेलंही नसतं. माफ करणं म्हणजे मोठेपणाचं लक्षण आहे. ध्येय गाठायचं असेल तर वाट चुकण्याची भीती सोडा. स्वप्न तीच खरी जी स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतात. जग जिंकण्यासाठी आधी मन जिंका. आपण जे पेरतो तेच उगवतं, म्हणून नेहमी चांगलं करा. यशाच्या मागे न धावता गुणवत्ता वाढवा, यश आपोआप येईल. प्रत्येक दिवस ही एक संधी आहे चांगलं घडवण्याची.